नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांची क्रांतीवीर राघोजी रामजी भांगरे यांच्या 177व्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रम साजरा करत इतिहासाच्या अभ्यासक्रमात नोंद करण्याची केली मागणी. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, नवी दिल्ली, मुंबई, कोकण विभाग, महाराष्ट्र शाखा यांच्या वतीने आदिवासी कोळी महादेव समाजातील आद्य क्रांतीवीर राघोजी रामजी भांगरे भांगरा यांच्या 177व्या स्मृतिदिनानिमित्त ठाणे मध्यवर्ती कारागृह येथे अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. राघोजी रामजी भांगरे हे स्वातंत्र्य संग्रामापूर्वीच ब्रिटिश सत्तेविरोधात सशस्त्र उठाव करणारे महाराष्ट्रातील आद्य स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी रयतेसाठी अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि आदिवासी समाजात जागृती निर्माण केली. त्यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण परिसरात ब्रिटिशांविरुद्ध अनेक चळवळी झाल्या. त्यांच्या क्रांतिकारी कार्यामुळे 2 मे 1848 रोजी त्यांना ठाणे मध्यवर्ती कारागृहात फाशी देण्यात आली. त्यांच्या त्यागाचे स्मरण हा अभिवादन सोहळ्याचा केंद्रबिंदू ठरला. खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी राघोजी रामजी भांगरे यांचा इतिहास नव्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात यावा, अशी मागणी यावेळी मांडली. डॉक्टर सुनील पराड यांनी ठाणे मध्यवर्ती कारागृहास क्रांतीवीर राघोजी रामजी भांगरे यांचे नाव देण्यात यावे आणि कारागृहासमोरील चौकात त्यांचा पुतळा उभारण्यात यावा, अशी विनंती केली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी ठाणे मध्यवर्ती कारागृह येथील वधस्तंभाला विनम्र अभिवादन करून त्यांच्या बलिदानाचे स्मरण केले. या कार्यक्रमाला आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर अशोक उईके, पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा, ठाण्याचे आमदार माननीय श्री संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माननीय आमदार श्री वैभव पिचड, श्री सचिन खेचरा, श्री भुयाल, श्री संतोष साठे, श्री जगन कुवर तसेच विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, ठाणे जिल्हा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
देत असताना 1857 साली ज्यावेळेस पहिल्यांदा उठाव झाला असं सांगण्यात आलं, पण त्याच्याही अगोदर चार चार दशकं ज्यांनी स्वातंत्र्य लढ्याचा उठाव केला असे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा आज स्मृतिदिन. खरं तर राघोजी भांगरेंसोबत असे अनेक क्रांतीवीर होते ज्यांचा इतिहासाचा आपल्याला नव्याने उलगडा होतोय आणि त्यामुळे उशिरा का होईना पण तरीसुद्धा आपले आद्य क्रांतीवीर असतील आणि सर्व क्रांतीवीरांच्या ज्या आठवणी स्मृती जपणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण त्यांच्या जोराच्या बळावरच भारताचा स्वातंत्र्य संग्राम हा लिहिला गेला.
राघोजी भांगरे जसे थोर देशभक्त होतेच, तरीसुद्धा ते महान पितृभक्त होते, शिवभक्त होते, दोन्ही शिवभक्त होते. महादेवाचे पण भक्त होते आणि छत्रपती शिवरायांचे पण भक्त होते. आणि त्यामुळे जवळजवळ 150 वर्ष अगोदर छत्रपती शिवाजीराजांनी जन्म घेतला, त्याची पूर्ण जीवनीचा प्रभाव हा राघोजी भांगरेंची आपण जेव्हा जीवनी बघतो, वाचतो, तेव्हा निश्चित खात्री पटते की माता भगिनींचा सन्मान करणं, अन्यायाला वाचा फोडणं अशा अनेक गोष्टी त्यांनी आपल्या जीवनात केल्या. आणि त्यामुळे आद्य क्रांतीवीरांचा सन्मान होणं, जरी स्वातंत्र्यानंतर काही दशकं आपल्याला काही माहीत नव्हतं, तरीसुद्धा आता नव्याने आपल्याला त्याची माहिती होते. माननीय आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आज इथे आहेत, केळकर साहेब आहेत, डावकर साहेब आहेत. मी त्यांना विनंती करू इच्छितो की नवीन शैक्षणिक धोरण आता अंमलात येणार आहे आणि याच्यामध्ये आद्य क्रांती एक धडा आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये असावा, यासाठी आपण प्रयत्न करावे. मी आद्य क्रांतीवीरांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर.